नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील प्रथमच 38 साखर कारखाने गाळपासाठी सज्ज झाले असून मागील वर्षीच्या तुलनेत यंदा ऊसाच्या क्षेत्रात 83,000 हेक्टरने वाढ झाल्याची कृषी खात्याची आकडेवारी जाहीर झालेली आहे. वाढलेले ऊसाचे क्षेत्र व पडणाऱ्या चांगल्या पावसामुळे यंदा ऊसाची गाळप हंगाम चांगला होण्याचा अंदाज आहे. धाराशिव जिल्ह्यातही यंदा ऊसाच्या क्षेत्रात 22,000 हेक्टरने वाढ झाली आहे. राज्याचा गाळप हंगाम लवकरच सुरू होण्याचा अंदाज आहे. तशी तयारीही सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात साखर कारखान्याची संख्या 40 इतकी असून वैराग येथील संतनाथ व अक्कलकोटचा श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखाना यंदा सुरू होण्याची शक्यता नाही. मात्र लोकवस्तीसह 38 साखर कारखाने सुरू होण्याची तयारी सुरू आहे. मागील वर्षी ऊस व अन्य कारणामुळे बंद असलेले मकाई, आदिनाथ व इतर कारखानेही सुरू होतील असे साखर सहसंचालक कार्यालयातून सांगण्यात आलेले आहे. जिल्ह्यात मागील वर्षी पाऊस चांगला पडल्याने ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यामुळे मागील वर्षीचा खोडवा व मागील वर्षीची नव्याने झालेली लागवड त्यामुळे ऊसाचे क्षेत्र वाढलेले आहे. मागील वर्षी कृषी खात्याकडे 1,51,000 हेक्टरची नोंद होती. प्रत्यक्षात 1,29,000 हेक्टर ऊस तोडणी झाल्याची साखर कारखान्याकडे नोंद झाली आहे. मागील वर्षी तोडणी झालेले व यंदा कृषी खात्याकडे नोंद असलेले क्षेत्र पाहता 83,000 हेक्टर ऊस क्षेत्र वाढल्याचे दिसत आहे. तसे असले तरी राज्यभरात सलग पडणाऱ्या पावसामुळे ऊस वाढीला बाधा येत आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा ऊस लागवडीत काही प्रमाणात वाढ झाली असली तरी अतिपावसाचा फटका हा बसणार आहे. बहुतांश ऊस पट्ट्यात मे महिन्यापासूनच पावसाचा जोर कायम आहे. शिवारांना आवश्यक असा वापसा मिळालेला नाही. परिणामी खत व्यवस्थापनासह अन्य शेती कामे करणे कठीण झाले होते. सातत्याने ढगाळ वातावरण आणि ओलाव्यामुळे ऊसावर विविध रोगाचा प्रादुर्भाव वेगाने होत असल्याने चिंतेत भर पडलेली आहे. तांबेरा, पोक्काबोंग, मावा, करपा आदीसह अन्य रोग किडीने ऊसाला पोखरण्यास सुरुवात केल्याने ऊस उत्पादक दुहेरी संकटात सापडले आहेत. या स्थितीचा थेट परिणाम हंगामातील ऊस उत्पादनावर होऊ शकतो असा इशारा ऊस तज्ज्ञांनी दिलेला आहे. धन्यवाद.